तर दादा, बघा, आमची पूर्ण तयारी चालू आहे आणि आमची कम्प्युटर तयारी चालू आहे आमच्या गाड्यासाठी, आमच्या वाघिणीसाठी. किती मापाचा हार करायचा आहे, काय आहे, या बघा. हा.
चरणी गागरिया जय देवा जय देवा.
तर दादा, बघा, आमची पूर्ण तयारी चालू आहे आणि आमची कम्प्युटर तयारी चालू आहे आमच्या गाड्यासाठी, आमच्या वाघिणीसाठी. किती मापाचा हार करायचा आहे, काय आहे, या बघा. दादा आमचा, आमचे इंजिनियर साहेब, छोटे बंधू ना ना, हा बघा, पूर्ण तयारी कशी चालू आहे बघा. हे आपल्या वाघिणी बघा. आज कम्प्युटर आहे आपल्यापाशी. कशामुळे तर नुसते एडिटिंगसाठी लॅपटॉप घेतलं आहे बघा. आपल्याला ते कम्प्युटर लॅपटॉप ह्याची काही भाषा समजत नाही बरं का. गरिबीचा गाडा आहे आमची. श्यामल बघा, चालूच आहे आमचं सगळं. आपल्या ह्या वाघिणीसाठी पण हार चालू आहेत, मोठ्या वाघिणीसाठी पण. ह्या बघा. दादा, तुझं काय म्हणणे?
माझं म्हणणं आहे की मी आता झोपतो, तुम्ही ही कामं करा.
म्हणजे दीपावलीची पूजा झाली?
नाही, संध्याकाळी जेव्हा करायचं तेव्हा मला सांगा.
हां.
पप्पू.
घ्या पटापटा पटापटा घ्या. लावलं खात कोको.
हा, इकडे बघ ना.
हा, घ्या, उरकत घ्या, उरकत घ्या. ए, आडवं नको, इकडून जा. हा, जा तिकडे, तिकडे जा पुढं आता लगेच.
थांबा, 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 थांबा. एक मिनिट. हा, इकडे बघ. आहे, इकडे बघ की.
हा, या पुढं पुढं. हा, आम्ही हो पुढे इकडे.
फुल काय लावलं ते? कोणतं? अरे हात कर ना त्या पार्किंग मध्ये.
असू दे, असू दे.
दिसत नाही त्यात बरोबर. शेवटला, शेवटला, फुल शेवटला आहे का?
हा, उरकत घ्या, उरकत घ्या, या पुढं. चला पुढं. ये दादा इकडे. जरा असं.
हा, इकडे बघ.
तुमचे तुम्ही एक काम करा ना, ए पुरी हो, मध्ये जा ना तुम्ही, मध्ये लावा हळद कुंकू.
हा, या इकडे.
बघा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा, वा पुढं. हा, ये पुढं.
दाद्या पाय पलीकडे बस, सुन्या पलीकडे.
जा तुमचं चालू करा, चालू करा तुम्ही, चालू करा.
आहे सर बाजूला. हा, बाजूला सरकी. हा बा, इकडे बघा. मजा.
या इकडे कर पिऊ.
खाली गया.
तिकडे जाय. बस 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 बाळ्या. हा इकडे बघ. या असं असं या पलीकडे. सरा तुम्ही बाजूला. हा, बाजूला तुम्ही बाजूला बाजूला, आधी खाली येत नाही. बाळा पेटव लवकर. हा. ना ना या ना ए. समोर या ना इथं. ए, ते दुसरं आणलाय ना, दुसरं लावा ना. ए पप्पू, ते बॉक्स आणला होता ना बॉक्स.
फेल झालेलं आहे काय की मला वाटतंय. ए तोपला तोपला. अर्धे कुठे गेला? हा लांब वाजवा, इथं वाजूच नका गाडी पशी. अरे हलक्या तोपा आणि ही तोपावाली सगळी. हा.
बरोबरच गेला.
बाई काय इथं आलं उडून.
अय बाळा दादा आणलं रे.
तर अशी झाली आपल्या दीपावलीची पूजा. बघा कसं थाटामाटात सगळे घरचे कुटुंब, आपलं सहपरिवार, सर्व मित्रपरिवार सगळेजण होते. आणि घरच्या सर्वांच्या हस्ते आपल्याला लक्ष्मीची पूजा झाली. पुन्हा श्यामल पण आलते, श्यामलच्या हस्ते पण पूजा झाली आपल्या वाघिणीची. आणि ही अशी सजावट होती बघा आपल्या दीपावली निमित्त सर हो होते सजावटीसाठी मित्र परिवार होता. आई वडिलांच्या हस्ते लक्ष्मीपूजन झालं आपल्या वाघिणीचं. असा ओम काढला होता बघा मोठा. हे सगळं मित्रांची जेसीबी होती.
पार्टीला सोडून दिली रस्त्यात टाकून दिली गाडी, म्हणलं मला काय सुट्टी द्यायला.
आणि आता मंदिरात निघालो होतो. अगोदर मंदिरात दर्शन घ्यायचं आणि नंतर आरती करायची.
रव्या नीट बघ.
बांधून टाकलो होतो तुम्हाला.
आरती करायची, नंतर आपला गाड्या थांबवून पुढच्या प्रवासाला आपल्या घराकडे निघायचं.
नमस्कार.
हे आहे आमचं वडमाऊली मंदिर, वडमाऊली दिवस ट्रस्ट देवस्थान, दहिफळ. आम्ही सर्वजण दाद्या सुनील सर्वजण तिथं उपस्थित होते.
मला सगळे गोरा दिसतोय.
दाद्याची बडबड काहीतरी चालूच असते बघा.
जरा असं मोबाईल, असं मोबाईल जरा असं इथे स्टॉप कर म्हणलं की इथं दाबायचं, चालू कर म्हणलं इथंच दाबायचं.
श्यामल पण इथं आहे, आई आहे, तनुची मालकीन, पकाची मालकीन, सर्व सहकुटुंब सहपरिवार. थोडं आमच्याच मालकीला अडचण होती जरा देवाकडे यायची. पण बघा, हे आहे मंदिर आईचं, वडमाऊली ट्रस्ट देवस्थान. वडमाऊली इथं आपल्या वाघिणीची पूजा झाली. देवीला काय मिळते दर्शनात
दिसत नाही बघ.
आपलं आरती करून घ्यायची होती मेन तर आरतीसाठी. श्यामल पण आलती. आपण आपल्या वाघिणीची पूजा, हा पूजा करायचा योग भेटला, म्हणजे काय म्हणते टाइम मिळाला तिला पण, टायमाला होती तिथं. हे आमचं वडमाऊली देवस्थान देवी बघू शकताय. हे आहे असं मंदिर आणि बाहेर हे पहा नंदी, मोठा नंदी बघा. देवीकडे तोंड करून नंदीचा मोठा पुतळा.
फोटो काढ नाही, बोटुक.
आकाशबाई शेवटी आरतीला सुरुवात झाली आता बघा.
सर्वांगे सुंदर सेनुराचे कंठी माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
हा हा, मी तिथे गेलो का नाही, पुढे यायचं पर आमच्या ताटापाशी आणि मागे यायचं.
मात्रा श्रवण मात्रा माने कामना प्रती जय देव जय. रत्नाखचित वरा गौरा चंदनाचे ओटी कुंचे शेरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा रुमझुनते पुरणे चरणे गाग्रिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रा माने श्रवण मात्रा माने कामना प्रती जय देव जय. लंबोदा पीतांबर परिवंदना सरसुंड वक्रतुंड नैना दास रामाचा वटपाये सगळा संकष्टी पावावे निर्मावे रक्षाये सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रा माने श्रवण मात्रा माने कामना प्रती जय देव जय. कर्पूराघोरं परमावसारं संसार सारंग भुजंगारं सदा वसंत भुजायन्ते अक्षांजलिं समर्पयामि. निरागोल घालिंग लोटांगण वंदेना चरण डोळान पाहिना रूपा तुझे प्रेमे आलिंगना दंत पूजन भव्योळीन हरिनामाचे. देवीला द्या इथूनच आरती आधी. गाडीला वडजोबाईचा चांगले.
गाडीला द्या अगोदर. जा सगळ्या गाडी.
सगळ्या गाड्या.
जवळ जाऊन द्या ना.
ए, जा आबीच्या मागे जातो ए.
घ्या ना हो, तुम्ही घ्या की आता. तुम्ही घ्या वाटलं आता द्या सगळ्या गाडीला नारळ द्या एक एक.
घरामध्ये आरती की.
किती नारळ आहे?
जाऊ दे, जाऊ दे, अभि हाताला खाऊ दे.
नारळ घ्या, ओवाळा. गाडीला द्या. काय द्यायचं ते द्यायचं, 1000, 2000, 5000, 10,000.
ते सोला
अरे सोला ना दगड मागे.
नाही आता कचकचा खाऊन
चांगले पटायला. हे यांचं बाबा
ते दादा बाग ते.
रेस्टॉरंट नाही का तुम्ही?
रजिस्टर नाही आणला. रजिस्टर पाडव्याला रजिस्टर बंद असतंय.
अरे
हा? आरती. बर. द्या 1000 1100 रुपये.
ए, दगड आणा ह्याला.
राम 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 राम.
ए, दगड.
वाकडी उद्या पण.
चांग भलं. अरे रेणू काय झालं म्हण की. चांग भलं.
दोन मॅच फोडली.
तुम्हाला उभं म्हणलं का ठकरायचं की गेलं का आपलं अवतार बिघडला.
आमच्या केस नाही मोबाईल मध्ये आहे.
अरे कुठं पाठ आहे वरण भात तुम्हाला काय कळत नाही.
आई तर चष्मा आले तर काय.
अरे तुम्हाला